महोदय, मराठा आरक्षण हा विषय राज्यात इतका महत्त्वाचा होऊन बसलेला आहे आणि अस्वस्थ आहे. सबंध राज्य, सबंध माणूस अस्वस्थ आहे, सगळे जात धर्म अस्वस्थ आहेत. आणि ते का झाले? एकोणीसशे चौ वीसशे चौदापासून आरक्षणाचा विषय पुढे आलेला आहे आणि सोळापासून गती लागली. सोळा तर म्हणजे <coughs> कुणी बोलवलं नाही, कुणी कोणाला आणलं नाही. आपण एखाद्या सभेला माणसं आणायची म्हणजे तर गाड्या पाठवाव्या लागतात, गाड्या पाठवून देऊन त्यांना चहा पाणी देऊन आणावं लागतं. पण सोळापासून जवळजवळ सगळ्या जिल्ह्यात एका एका जिल्ह्यात दोन दोन ठिकाणी असं पस्तीस चाळीस ठिकाणी लोक लाखोच्या संख्येनं माणसं आली, शेतकरी आली, मुलं आली, मुलं आली, मुली आल्या आणि त्यांनी त्या असंतोष दाखवला. त्यांना कुणी आणलं नाही, कुणी आणलं नाही, कुणी बोलवलं नाही, कुणी चहा पाणी दिलं नाही, साधं पाणी दिलं नाही. अशा पद्धतीनं त्यांना असंतोष दाखवायचा आणि आपल्या मनातली खतखत दाखवायची ती ती रस्त्यावर आली. लाख लोक, दोन लाखाच्या संख्येने आली. सांगलीला तर असं झालं, सगळ्या मुलीने मुलींनी कॉलेजच्या मुलींनी शाळेच्या मुलींनी ते सांभाळलं आणि त्यांनी सगळं भाषण दिली आणि आपली काय मागणी आहे, म्हणणं आहे ती मुलींनी सांगितलं. मी इतक्या चांगल्या जिद्दीनं आणि शांततेनं हा पार पडला. आज बघतोय आपण या आरक्षण बघत असताना थोडं पाठीमागे वळून बघूया आपण. जे त्यावेळी स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्य आधी देशाला म्हणजे काही मोंगलांनी लुटलं, काही इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. स्वातंत्र्य झाल्यासुद्धा आपल्या देशातली जी शेती होती तो मराठा समाज जास्तीत जास्त पिकवत होता आणि त्यावेळी तो सुखी होता. त्याला शेती पिकवताना काय वाटत नव्हतं, का पावसाळा नियमित पडत होता, जे अन्नधान्य पिकतंय त्याच्यावर त्याचं कुटुंब चालवतं, कुटुंब इतकं व्यवस्थित चालवतं की त्याला काही जास्त अपेक्षा नव्हती. त्यामुळे तो पाटील होता, गावचा पाटील होता, गावचा मुख्य होता. अशा अवस्थेत तो धोतर, शर्ट, टोपी किंवा फेटा गावात म्हणजे कोल्हापूर चप्पल घालून चालत होता, त्याला काय वाटत नव्हतं आणि तो अभिमानानं चालत होता आणि मी मराठा आहे, पाटील आहे त्या भूमिकेने तो होता आणि होता, ते काही चुकीच नव्हतं. पण पुढं पुढं असं होत गेलं की त्याची अवस्था बिघडत गेली, त्याचं एकूण कुटुंब वाढत गेलं. म्हणजे एका बाजूला कुटुंब वाढलं, संख्या वाढली, कुटुंबाचे दोनाचे दहा, आठ झाले, दहा झाले, वीस झाले, पन्नास झाले आणि अशा अवस्थेत कुटुंबाचा बोजा वाढला. कुटुंबाचा बोजा वाढला पण त्याचं उत्पन्न वाढलं नाही. उत्पन्न वाढलं नाही म्हणजे उत्पन्न वाढलं असेल, त्याच्या कष्टानं वाढलं असेल, पण त्यानं जे पिकवलेलं अन्नधान्य आहे त्या अन्नधान्याला शासनानं कधीच हमीभाव दिलेला नाही. आणि सगळ्यांची मागणी होती, तज्ज्ञांची मागणी होती, आमच्या शेतमालाला योग्य उत्पादन खर्चाचा आधारित हमीभाव द्या आणि पन्नास टक्के नफा द्या, असं कुणी दिलं नाही. आज आज तागायत कुणी दिलेलं नाही. पण त्यामुळे त्याची अवस्था बिघडत गेली. मुलं शिकली, मुली शिकली, काही म्हणजे ग्रॅज्युएट झाली आणि काही उच्च शिक्षित झाली, पण त्यांना कोण जवळ येऊन देणार. आणि शेतीतली आपल्या वडिलांची पिढ्या पिढ्याची अवस्था बघून त्याला मुलांना वाटायला लागलं की बाबा आता शेतीत काही नाही, शेतीत आपण थांबून काही नाही आणि शेतीत थांबायचं झालं तर मग त्याला हमी भाव नाही, दरदाम नाही आणि शाश्वत अशाश्वत शेती, पावसाअवलंबून शेती, वातावरण अवलंबून, पर्यावरण अवलंबून शेती आपल्याला पिकवतोय आणि हे काही चांगलं नाही, आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. अशा पद्धतीने तो शिकला पण त्याला कुठेही येऊन देत नाही. मग का कुठं आपल्याला जागा काय मिळत नाही, सर्व्हिस काय मिळत नाही, तर सर्व्हिस मिळायची झाली तर त्याला आरक्षण पाहिजे. मग तो आरक्षणाच्या नादाला लागला आणि आरक्षण मिळवायला कसं मिळत नाही, काय मिळत नाही आणि मिळवायचं ह्या दिशेनं कामाला लागला आणि लाखोच्या संख्येनं तो रस्त्यावर आला. पण त्याला मिळालं का? मिळू शकत नाही. आज सांगायला मिळाले मिळू शकत नाही का? तर त्याला मिळायचे ठिकाण नाही. जे मिळायला पाहिजे ते आत्ताच्या म्हणजे चौकटीत मिळू शकत नाही, मिळत नाही. अशा अवस्थेत त्याला म्हणजे आहे त्यात कुठं मार्ग काढला पाहिजे, शिकलं पाहिजे, काय ते मिळालं पाहिजे. आणि तो आज त्या वडिलांच्या शेतीची अवस्था बघून शेतीत थांबायला तयार नाही. शेती नको म्हणतोय का? शेतीची अवस्था तो बघतोय, शेती पिढ्यान पिढ्या आपली तोट्याची शेती बघतोय, वडिलांचं कष्ट बघतोय, कुटुंबाचं कष्ट बघतोय आणि त्या कष्टात त्याला थांबायची म्हणजे आवश्यकता वाटत नाही आणि इच्छा नाही. अशा अवस्थेत त्याला कुठं काय मिळालं पाहिजे. शिकलाय तो, शिकलाय पण काही मिळू शकत नाही. पण शिकताना सुद्धा आज आपण बघतोय उच्च शिक्षणाची सिटीतल्या मुलांची चांगली त्या लहानपणापासून आई वडिलांनी म्हणजे लक्ष दिलेलं असतंय, त्याचं म्हणजे शाळा कशी, अभ्यास कसा होईल, होमवर्क कसं होईल बघितलं असतं. पण आमच्या खेड्यातल्या मुला मुलींना आई वडिलांना त्यांच्या शिक्षणाकडे त्यांचं काय चाललंय बघायला वेळ नाही. उलट एखाद्या वेळ कोण असेल त्या आईला किंवा त्याच्या वडिलाला वेळ नसेल तर तो थांब म्हणतो मुलाला, आज म्हशी घेऊन जा, त्या मुलीला म्हणतो थांब आणि आज घरकाम बघ. अशा अवस्थेत शेती म्हणजे बघत बघत घरकाम बघत बघत तो शेती शिकलाय, पण आज त्याला कुठेही जागा मिळत नाही. अशा मिळत नाही अशा अवस्थेत त्याला काहीतरी पाहिजे असं वाटतंय आणि त्यामुळं तो इतक्या मोठ्या संख्येनं आज आरक्षण मागतोय. जे आज बघतोय आपण आरक्षण जे देऊ शकतायत ते म्हणजे राजकीय आणि पक्षीय दृष्टीने बोलतायत, ते देऊ देतोय म्हणतायत, पण घटनेच्या चौकटीतनं आणि कायद्याच्या चौकटीतनं बोलतायत ते मिळू शकत नाही म्हणतायत. अशा अवस्थेत ते मिळू शकत नाही. पण माझी अशी विनंती आहे की आरक्षण मिळू मिळू शकत नाही, पण त्याला मिळालंच पाहिजे. पंचवीस तारखेला आपण म्हणजे शासनानं फायनल केल्या, पंचवीस तुला आरक्षण देतो पण देऊ शकत नाही, पण देत असताना सुद्धा त्याला मिळालं पाहिजे. का किती दंगे झाले माहिती आहे, आज जाती जातीची भांडणं लागलीत, जाती जाती एकमेकांना उठलेत आणि नेते सुद्धा उठलेत, म्हणजे सामान्य माणसं उठून सुद्धा नेते सुद्धा एकमेकांना वाबाडी काढायला लागले. ही नको असेल आणि अस्वस्थ संपवायची असेल त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, पण आता देऊ शकत नाही. पण माझं असं मत आहे की त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, पण देऊ शकत नाही. मग त्याला म्हणजे जात निहाय गणना जनगणना झाली पाहिजे आणि जात निहाय गणना शंभर टक्के आरक्षण एकदा संपवून टाका आणि त्या वाटतं काय येईल ते द्या, पण आता तुम्ही देऊ शकत नाही, पण आता देऊ शकत नाही, पण प्रोव्हिजन त्याला म्हणजे आरक्षण द्या, प्रोव्हिजन आरक्षण द्या. अशा पद्धतीने त्याचा विषय थोडं म्हणजे कंट्रोलमध्ये आणला तर आणू शकतो आपण. आणि अशा पद्धतीने त्यांना जे आज देतो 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 म्हणून सांगत आहे, असं आरक्षण द्या, प्रोव्हिजन आरक्षण द्या. आणि माझी अशी एक मत आहे मत आहे की ज्याला ज्या कुटुंबाला एकदा आरक्षण दिलं त्याला पुन्हा मिळता कामा नये. का? त्याचं मुलं मोठी होतात, मुली मोठी होतात, त्यांना पैशानं त्याला मिळतो, त्याला पैसा येतो, पैसा तो शिकतो, चांगल्या उच्च शिक्षित होतोय, चांगल्या पदवी घेतो आणि तोच पुढचं आरक्षण तोच खमाटतोय. त्यामुळं त्याला हे अशा पद्धतीनं एकदा एका कुटुंबाला मिळालेलं आरक्षण पुन्हा देता नाही कामा नये, देऊ नये. दिलं तर त्या पुढच्याला मिळत नाही, तर त्या कुटुंबाचं थांबवावं आणि पुढच्या कुटुंबात द्यावं. असं झालं तर आरक्षणाचा विषय म्हणजे त्या लोकांचा सुद्धा विश्वास विश्वास बसेल आणि प्रत्येक जाती जमिनीच्या माणसाला विश्वास बसेल आणि अशा पद्धतीने आरक्षण मिळावं. आणि जे आज अस्वस्थ आहे, राज्य सगळं अस्वस्थ आहे, माणूस सगळा अस्वस्थ आहे, सगळे पक्ष अस्वस्थ आहेत, ही अस्वस्थता आज थांबवू शकतोय, थांबवावी अशी माझी विनंती आहे. त्याला आरक्षण प्रोव्हिजन आरक्षण द्यावं आणि एकदा दिलेलं आरक्षण पुढच्या कुटुंबाला द्यावं, त्या कुटुंबाला देऊ नये. असं झालं तर सगळ्यांचं म्हणजे समाधान होईल आणि आरक्षणातनं मुक्त होतील. आणि माझं एक मत आहे, तुम्ही आरक्षण सगळ्या जाती धर्म सगळे उठून बसतील आणि उलट बाजूला आरक्षणची ठिकाणं शासन संपवायला लागले, ती संपवता कामा नये, ती टिकवली पाहिजे. आज खाजगीकरण चाललंय, कंपनीकरण चाललंय, कॉन्ट्रॅक्टिंग चाललंय, हे थांबलं पाहिजे. आमचं जे हक्काचं आहे, आमचं आरक्षण हक्काचं आहे, ते आमचं थांबलं पाहिजे आणि आरक्षण ती ठिकाण थांबली पाहिजे. ही माझी शासनाला विनंती आहे. सभागृह तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सुद्धा शासनाला सांगावं आणि जे हक्काचं आहे त्यांचं त्यांनी ठेवावं आणि जे भांडण आहे, अस्वस्थता आहे ती थांबवावी. थांबण्यासाठी शासनानं अशाच पद्धतीने जावं, जात गणना जनगणना व्हावी आणि सगळं एकदा शंभर टक्के आरक्षण देऊन टाकावं. आणि शंभर टक्के आरक्षण देत असताना आता जे मराठा समाजाला तुम्ही पंचवीसच्या मुद्दीनं देतो म्हणून सांगितले, पंचवीस तारीख शेवट केलेली आहे, त्यात प्रोव्हिजन ॲडमिशन द्यावं, संपवावं अशी विनंती आहे. धन्यवाद.
बाबाजी दुरानी बाबाजी.